नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. राज्याच्या आरोग्य विभागाने जाने तीस जानेवारी दोन हजार चोवीसला बी एम एस झालेल्या मुला विद्यार्थ्यांसाठी वर्ग अ पदासाठी जाहिरात काढली. त्या जाहिरातीचा अर्ज दा आल्यानंतर पुढं मग यासाठी <clears throat> पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसला परी ऑनलाईन परीक्षा झाली. महाराष्ट्रातील अनेक केंद्रावर ही परीक्षा झाली आणि या परीक्षेचा निकाल काल शुक्रवार शुक्रवारी जाहीर झाला असून यातून दोनशे त्र्याऐंशी बी एम एस डॉक्टरांना वर्ग अ मधून वैद्यकीय अधिकारी म्हणून नियुक्तीचं थेट आरोग्य विभागानं पत्रही पाठवलं आहे. पत्रही पाठवलेलं आहे. यात प्रथम आलेल्या विद्यार्थ्याला एकशे साठ गुण आहेत, तर एकशे छप्पन गुणावर म्हणजे दुसऱ्या रँकवर दोन दोन हे असून त्यात धाराशिव येथील आपले अण्णा चॅनलचे गणेश तुकाराम शिंदे यांची सूनबाई डॉक्टर योगिता मुकुंद चौधरी ही रँक दोन या परीक्षेत पास झाली. आरोग्यमंत्री तानाजीराव डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी या परीक्षेत यशस्वी झालेल्या सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांचं अभिनंदन केलं असून ही परीक्षा ना पेपर फुटी ना कुठला गोंधळ याशिवाय निर्विघ्नपणे पार पडली आणि अनेक होतकरू बी एम एस डॉक्टरांना महाराष्ट्र सरकारच्या आरोग्य विभागाने वर्ग अ मधून वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करण्याची संधी दिली आहे. या संधीचं हे विद्यार्थी सोनं करतील हीच सर्वांची अपे सर्वांकडून अपेक्षा आहे आणि त्या त्या कसोटीला हे सर्व दोनशे त्र्याऐंशी वैद्यकीय अधिकारी उतरतील अशीच आपण अपेक्षा बाळगूया.
धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या नॉन क्रिमिलियर उत्पन्न प्रमाणपत्राबाबत माहिती अधिकार कार्यकर्ते बाळासाहेब सुभेदार यांनी यू पी एस सीकडे तक्रार दाखल केल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं <clears throat> गेला आठवडाभर याबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहे. मग खरंच डॉक्टर ओंबासे यांचं सर्टिफिकेट सत्य आहे की असंच आहे याबाबत पण अगदी दबक्या आवाजात चर्चा होते. यावर आता काल माध्यमांशी संवाद साधताना डॉक्टर जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी आपले वडील प्राध्यापक होते हे निश्चित, ते जोपर्यंत नोकरीत होते म्हणजे पूर्वीच्या जी यू पी एस सीच्या मी जी चार चार परीक्षा दिल्या ती खुल्या प्रवर्गातूनच दिल्या. <clears throat> वडील सेवानिवृत्त झाले, त्यामुळे उत्पन्नाचा स्तोत्रात घट झाली. माझी आई गृहिणी आहे, त्यामुळं मी पाचव्या प्रयत्नाचा जो यू पी एस सीचा परीक्षेसाठीचा फॉर्म भरला तो ओबी ओबीसी प्र प्रवर्गातून भरला आणि त्यासाठी दाखल केलेलं नॉन नॉन क्रिमिलियर उत्पन्न प्रमाणपत्र, ते नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र काढण्यासाठी दाखल केलेलं उत्पन्नाचा दाखला हा खरा वस्तुनिष्ठ याच्यावरचा आधारित आहे असं त्यांनी सांगितलं. मला जिल्ह्यातील एक दोन पत्रकार आणि त्यांच्यासोबत असणारे त्यांचे काही सहकारी हे तुमची बदनामी करू, तुमच्या याचं हे करू अशा धमक्या देत होते आणि त्यातूनच त्यांनी हा प्रकार केला असावा असं मला वाटतं. त्यांनी माहिती अधिकारात नाहीतर कुठल्याही माध्यमातून यू पी एस सीकडून माझ्या सर्व प्रमाणपत्राची मागणी करावी, त्याची सत्यता पडताळून पाहावी असंही त्यांनी आव्हान त्या <clears throat> त्यांच्या विरोधात ज्यांनी तक्रार केली आहे त्यांना दिलं आहे. आणि या संदर्भात आपण कायदेशीर सल्ला घेऊन लवकरच त्या बदनामीचा कट केल्याबद्दल तक्रार दाखल करणार असल्याचं पण त्यांनी यावेळी पत्रकार माध्यम प्रतिनिधीशी बोलताना सांगितलं आहे. असो, डॉक्टर सचिन ओंबास ओंबासे यांची जी भूमिका आहे ती स्पष्टपणे त्यांनी काल माध्यमांशी बोलताना मांडली आणि खरंच ज्यांनी कुणी काही तक्रार केली असेल त्यांनी प्रमाणपत्र मागव मागवून घ्यावं, त्याची पडताळणी करावी आणि दोन हजार पंधराच्या यू पी एस सी परीक्षेत जे काही प्रमाणपत्र डॉक्टर सचिन ओंबासे यांनी यू पी एस सीकडे दिली आहे ती खरी आहेत की खोटी आहे ते पडताळून पाहावं आणि दूध का दूध आणि पाणी का पाणी हे स्पष्ट करावं, एवढी सर्वांची अपेक्षा असणार. आरोग्य विभागानं बी एम एस डॉक्टरांसाठी वर्ग अ वैद्यकीय अधीक्षक वैद्यकीय अधिकारी या पदासाठी जी जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये जाहिरात काढली होती आणि त्याची परीक्षा पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसला झाली आणि निकाल परवा शुक्रवारी जाहीर झाला. या परीक्षेत आमच्या सुनबाई पूर्वाश्रमीच्या डॉक्टर योगिता मुकुंदराव चौधरी, आत्ताच्या डॉक्टर सो योगिता स्वप्नील शिंदे हिनं राज्यात दुसऱ्या क्रमांकाचे गुण घेत उत्तीर्ण झाली असून तिला कळंब तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या शिराढोण प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी म्हणून नेमणूक मिळाली आहे. लवकरच डॉक्टर योगिता तिथे जॉईन होती आणि शिराढोण आणि परिसरातील नागरिकांची आरोग्य सेवा. डॉक्टर योगिता ही तिचा ही आमच्या कुटुंबात आल्यानंतर जवळपास सहा वर्षांनी तिनं पी जी नेटची पण नीटची परीक्षा दिली होती आणि पी जी नीटच्या परीक्षेत ती देशात तेरावी आणि महाराष्ट्रात तिसरी आली. त्यानंतर तिला एम डी स्त्री रोग निदान व उपचार म्हणजे स्त्रीरोग तज्ज्ञ यासा यासाठी एम डीला प्रवेश मिळाला होता. त्या एम डीच्या परीक्षेचाही गेल्या आठवड्यातच तिचा निकाल झाला लागला असून ती बहात्तर पॉईंट आठ टक्के गुण मिळून एम डी परीक्षेत ही पास झाली आहे. कुटुंबाचा गाडा हाकत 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 असताना, एका मुलाची जबाबदारी असताना तिनं जे परिश्रम आणि कष्ट घेतलं ते वाखाणण्याजोगं आहे. तिच्या या यशाबद्दल आपले अण्णा यूट्यूब चॅनलचे दर्शक, श्रोते आणि आम्हा सर्व शिंदे कुटुंबियांतर्फे तिचं हार्दिक अभिनंदन. आज तुर तुर्तास एवढंच. धन्यवाद.